ह्या ऊसाला आम्हाला पाणी कमी पडलं होतं, त्यावेळेस आमच्या ह्या ऊसाला 10 पडली होती. पाणी कमी पडल्यानंतर ह्या ऊसाचं वजन येणार नाही अशी शंका मला आलती, पण तरी मी गावडे सरांना सारखं म्हणायचो आपल्या ऊसाचं वजन येणार नाही, वजन येणार नाही. गावडे सर म्हणायचे काय तुम्ही घाबरू नका, वजन येणार आहे. पण नंतर पाणी सुटल्यानंतर पाणी दिलं का तर त्याचं वजन मी दर महिन्याला वजन करायचो. वजन केल्यानंतर ते वजन 2 किलो, 2.5 किलो, 2.75 किलो, 3.75 किलोपर्यंत वजन गेलं. मग मला खात्री आली की आपलं वजन या ऊसाचं येणार आहे. आणि आपलं आणि तेवढा ऊस आपला गेल्या वर्षी भरला बी, तो 98 टन भरला तो. त्याच्यापासून आता ह्या ऊसाची बी आपल्याला गॅरंटी आलेली आहे.
रासायनिक काय वापरलं का?
काहीच वापरलं नाही रासायनिक.
एवढी भीती वाटली तरी
हा, अजिबात काय वापरलं नाही.
बिंदास सगळे सनेजचेच खतं वापरले.
सनेजचीच खतं.
तुम्ही खुश आहात का?
खुश आहे आता.
किती?
आता भरपूर खुश आहे मी.
कोणी सांगितलं रासायनिक वापरा तरी
नाही, वापरणारच नाही.
एवढा सनेजवर विश्वास आलाय.
हा विश्वास आहे माझा.
आज किती वर्षापासून शेतकरी शेती करताय?
आता मी तशी 5 वर्षाचा 6 वर्षाचा असल्यापासून शेती करतो मी.
आता वय किती तुमचं?
आमचं आता माझं 65 वय आहे.
बरं. आता इतर शेतकऱ्यांना तुमचा मेसेज काय असेल की बाबा शेती ही सेंद्रिय शेती,
आता उलट मला वाटतं की शेतकऱ्यांनी हेच वापरावा, सनीचंच वापरावा दुसरं.
एवढी ताकद आहे सनेजच्या खतात.
हा.